बीसीसीआयने अखेर रोहित शर्माचे पंख छाटले. शुभमन गिल बनला टीम इंडियाचा नवा ओडीआय कॅप्टन. ऑस्ट्रेलिया दौऱ्यापूर्वी बीसीसीआयने घेतला एक धक्कादायक आणि मोठा निर्णय. बीसीसीआयने शुभमन गिलची भारतीय संघाच्या एक दिवसीय कर्णधारपदी नियुक्ती केली आहे. आता एक दिवसीय क्रिकेटमध्ये रोहित शर्मा ऐवजी शुभमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर श्रेयस अय्यरला उपकर्णधार पदाची जबाबदारी मिळाली. गिल हा भारताचा 28वा ओडीआय कॅप्टन ठरला. ज्या रोहित शर्माने आपल्या नेतृत्वाखाली भारताला 54 पैकी 42 ओडीआय सामने जिंकून दिले आणि भारताला एक मजबूत रूप दिलं, त्याच हिटमॅनला या वन डे कर्णधार पदावरून दूर करण्यात आलं. या निर्णयामागे नेमकं काय कारण असेल, असा प्रश्न आता सगळ्यांच्या मनात पडलाय. रोहित शर्मा आणि विराट कोहली आता त्यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. त्यामुळे ऑस्ट्रेलिया विरुद्धची ही वन डे मालिका दोघांच्याही भविष्यासाठी निर्णायक ठरू शकते. बाकी बीसीसीआयच्या या निर्णयामुळे टीम इंडियात नव्या युगाची सुरुवात झाली आहे. तुमच्या मते रोहित शर्माच्या जागी शुभमन गिलला कर्णधार बनवून बीसीसीआयने योग्य निर्णय घेतलाय का? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि आता जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व व्हिडिओ त्यासोबत शेअर सुद्धा करा.